स्कूलच्या डाएटनुसार आज पराठा डे होता, त्याच्यामुळे दोघं मुलांना ना टिफिनमध्ये आज पराठा द्यायचा होता. पराठा म्हटला तर बरेच प्रकार येतात पराठ्याचे, पण ना मुलांना बटाट्याचा पराठा हा जास्त आवडतो. बटाट्याचा पराठा करायचा होता, त्याच्यामुळे सकाळी थोडं लवकर उठून बटाटे बॉईल करायला ठेवून दिले आणि बटाटे बॉईल झाल्यानंतर थोडे गार होऊ दिले. त्याच्यानंतर बटाट्याला साधी सिंपल अशी फोडणी देऊन घेतली. मध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकून बटाटे छान तळून घेतले आणि त्याच्यानंतरच त्याच्यात आपलं लाल तिखट, मीठ, किचन किंग मसाला, आपल्याला जे हवे तसे नॉर्मल मसाले टाकून छान परतून घेतले आणि परतत असतानाच बटाटे स्मॅश पण करून घेतले. आपण जेवढे बटाटे स्मॅश करतो ना तेवढे छान होतात. म्हणजे बटाट्यात जर आपण पूर्ण बारीक करून घेतला ना तर पराठा तयार करताना तो फाटत नाही, काही नाही, त्याचं सारण एकदम छान असं व्यवस्थित तयार होतं. त्याच्यामुळे मी शक्यतो ना सारण हे पूर्ण असं बारीकच करून घेते. जेव्हा आपण असं सारण बारीक करून पराठ्यात फिलअप करतो ना तेव्हा तो पराठा लाटताना एकदम सोपा जातो, म्हणजे तो जास्त फाटत पण नाही आणि चिटकतसुद्धा नाही पोळपाटला. सारण मस्त बारीक झाल्यानंतर मी असा एक कणकेचा गोळा घेतला आणि त्याची अशी पारी करून घेतली आणि त्या पारीमध्येच थोडंसं पीठ टाकलं. पीठ टाकण्याचं कारण असं की आपलं सारण आणि कणिक एक असं चिटकून राहणार नाही. म्हणजे जेव्हा आपण पराठा खातो ना तेव्हा आपल्याला मस्त असे वेगवेगळे लेअर भेटतात. सारणचा एक लेअर असतो, वरच्या याचा एक लेअर आणि खालचा एक लेअर, असा म्हणजे पूर्ण पराठा आपला मोकळा होतो. आणि मस्त असं हुंडा छान फिलअप करून त्यानंतर पूर्ण पॅक करून घेतला. त्याला कुठेही असं ओपन राहू द्यायचं नाही, तेवढी आपण काळजी घ्यायची, जेणेकरून आपल्याला लाटताना त्याचा काहीच त्रास होणार नाही. जेव्हा आपण पूर्ण हुंडा पॅक करतो ना तेव्हा थोडासासुद्धा गॅप राहू देऊ नका, कारण की जर गॅप राहिला तर पराठा लाटताना आपलं आतमधलं सारण हे बाहेर येण्याची शक्यता असते. जेव्हा मुलांची आवडती डिश म्हणा किंवा आवडती रेसिपी असेल ना तेव्हा मुलांची सारखी अशी लुडबुड चालू असते. सारण पराठ्यामध्ये व्यवस्थित फिलअप केल्यानंतर आपण जे कणकेचा हुंडा व्यवस्थित लॉक केल्यामुळे ना पराठा असा इझिली लाटला जातो. आणि शक्यतो ना जेव्हा आपण पराठा भाजतो ना त्यावेळेस त्याच्यावर लगेच तूप न लावता छान दोघं साईडने भाजून घ्यायचा आणि त्याच्यानंतरच त्याच्यावर तूप लावायचा. म्हणजे कसं आपला पराठा हा बराच वेळ मऊसूत राहतो आणि तोंडात टाकताच क्षणी छान असा विरघळतो. तर आपल्याला हुंडा भरून पराठा लाटायला अवघड वाटत असेल किंवा जमत नसेल ना तर साधी सोपी पद्धतसुद्धा आहे. सर्वात प्रथम ना छान अशी पोळी लाटून घ्यायची छोटीशी आणि मग त्याच्यात पीठ टाकून सारण भरून घ्यायचा आणि आपण मोदक तयार करतो ना त्याच पद्धतीने छान अशा पाकळ्या करून मोदकासारखं तयार करून घ्यायचा. मग मस्त असं त्याचा छान गोल बॉल करून घ्यायचा आणि भरपूर पीठ लावून आणि लाटून घ्यायचा. तो सुद्धा इझिली लाटला जातो आणि पराठा छान तयार होतो.
प्रत्येकाची पराठा बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असू शकते. मी शक्यतो या दोन पद्धतीने पराठे बनवत असते. तुम्ही कशा प्रकारे पराठा बनवतात मला नक्कीच कळवा. चला आता छानपैकी मस्त पराठे तयार करून मुलांना खाऊ पिऊ घालून नंतर आमचा स्टोरी टाईम झाला. आता इथेच थांबते, लवकर भेटूया. बाय.